मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका पंचमी हिंदकेसरी सर्जा सुद्धा या मैदानात दाखल झाला चोराडेच्या, आपण बघू शकता. सर्जा सुद्धा मैदानात दाखल झाला आहे, आपण बघू शकता. आपण आज चोराडे मैदानात तो पळणार आहे, बघू शकता आपण सर्जाला. तर मित्रांनो, शंभू दादा एक मिनिट, सा सकाळ गुड मॉर्निंग तुम्हाला.
हो, सकाळी आठ वाजले सर.
कधी निघाला होता काय? बरं, आज सर्जाला घेऊन आला. आज कुणाबरोबर पळणार सर्जा काय?
घरची गाडी आपली बावड्या.
घरची गाडी आणि छोटा ड्रायव्हर असणार का आज?
हा. नाही, छोट्या नाही आला आज, छोट्या जरा काम आहे त्याला.
बरं, मागच्या मैदानात मी तुम्हाला मथुर ज्यावेळी एक नंबर करून आला त्यावेळी तुम्ही बघितलं, मथुरला घेऊन होता तुम्ही, आनंद होता, तुम्ही खुश.
हम्म.
नक्कीच मथुर तुमच्या आवडीचा खूप बैल दिसतोय.
हो.
काय सांगाल मथुरबद्दल एवढं प्रेम?
नाही काय, मथुर काळी जाम.
काळीच आहे. नक्कीच आता बा बाहेरनी पण सांगितलंय की दोन जोडी पण पळणार आहे माळशिरसच्या मैदानात, कसं वाटतं एकंदरीत?
नाही काय, म्हणजे आपल्या दोन्ही घरचेच बैल आहेत आपल्या, काय ते कधी पळतात, त्याचा काय विषय.
बरोबर. आज बावऱ्यासोबत नियोजन, घरचीच गाडी म्हणजे.
हो, घरची गाडी.
नक्कीच समुद्राला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, बघू शकता आपण वेगाचा शेवट सर्जा सुद्धा या मैदानात दाखल झाला आहे आणि त्याच्यासोबत आज पळणार आहे तो साखरवाडीकरांचाच बावऱ्या. मित्रांनो बघू शकता, चांगली जोडी पळते ही, घरचा साज आहे खऱ्या अर्थानं.